आज मी आलेली आहे झवेरी बाजारमध्ये. येणार आहेत आता सण, देवी येणार आहेत, तर प्रत्येकाला भांडी म्हणजेच तांब्या पितळेची भांडी आणि वरून देवपट जर स्वच्छ करायचे असतील तर आपल्याला पितांबरीशिवाय अजून एक उपाय आहे, पण तो उपाय काय आहे ते आज आपण इथे बघणार आहोत. दादा नमस्कार.
हो नमस्कार नमस्कार.
दादा आपलं नाव आणि आपल्याकडे हे साबण आहेत छोटे, ते कशासाठी आहे?
प्रवीण. तर पितळे तांब्याचे भांडे असेल ना तर पितळे तांब्यासाठी येते ते शायनिंग असते, ते 7 दिवस शायनिंग जात नाही.
म्हणजे भांड्यांची शायनिंग जात नाही.
हो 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 हां.
प्लीज मला करून दाखवाल का एकदा?
ते एक चमचा तेल घ्या, तेल हा, खोबरेल तेल, तिलाचे तेल किंवा नेल पेंट रिमूव्हर असाचा पावडर करा आणि एक चमचा तेलामध्ये उडी टाका बस.
एक चमचा तेल, खोबरेल तेल का? ओके ओके. दादा माझ्याकडे हा 10 रुपयाचा कॉईन आहे, चमकू शकतो का? तर मित्रांनो 10 रुपयाच्या कॉईनवर दादांनी हे थोडंसं लिक्विड लावलेलं आहे आणि हे चांगलं असं घासून घेतलंय त्यांनी.
ते लवकर काळे नाही पडणार हा, पाणी पडलं तरी पण.
म्हणजे आपण एखादी वस्तू जर ह्याने साफ करतो तर ती किती दिवस तरी चांगली अशी चमक टिकते.
हा तर तांब्याचे आहेत ना ते 7 दिवस आणि पितळेचे 15 दिवस. कपडे कॉटनचे घ्या,
हा, कॉटनचा कपडा.
कलर कुठली पण असेल तर.
बघू दादा, बघू शकता इथे दादांनी आपला कॉईन चमकवून दिलेला आहे.
हा बघा,
एका साईडने किती चमकतोय, म्हणजे अख्खी शाईन येते याच्यावरती. आणि हा दुसऱ्या साईडने आहे, हा पहिल्यासारखाच आहे कॉईन आणि ही एक बाजू चमकवलेली आहे.
ते हा लावला ना तुम्ही तर पहिले हातांना कसं,
हा, हाताने घासून घ्यायचं.
हातांना कसं किंवा ते स्कॉच ब्राईटचे काटा असते ना माहिती हिरवा कलरचे, हा तो कातांना कसं
हा. मग ह्याने काही असा इफेक्ट होत नाही ना? जसं आता कसं पितांबरी वापरतो आणि हात काळे पडतात तसं काही होत नाही?
नाही ना, हातांना काय नाही नाही, हात हात काळे नाही होत. कपडे धुवायचे साबणाचे हात घेतात साफ करायला लगेच साफ होतं.
हात काय नाही. हा हा. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकताय असं घासायचं आहे आणि घासल्यावर असं काळं निघणार त्याचं, पण ते हाताला काही त्रास होणार नाही.
हा बघा, पहिले कपड्यांना पुचा तेल लावले म्हणून, नंतर पाणी साबणचं धुवू शकता तुम्ही.
हा चालेल. हे असं कपड्याने पुसायचं, कॉटनच्या कपड्याने का?
कॉटनचे कपडे.
हा, कॉटनच्या कपड्याने असं पुसून घ्यायचंय मित्रांनो आणि नंतर तुम्ही साबणाने वगैरे घासू शकता ते.
हा बघा,
वाव, काही चमक आहे, तुम्ही बघा. ह्या साईडला तुम्ही बघा, ह्या साईडला तुम्ही बघू शकता आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता क्लीन केल्यावरती किती छान दिसतंय ते. या साबणाची प्राइस फक्त 20 रुपये आहे छोटा, मोठा 40 आहे आणि त्याच्यापेक्षा जो मोठा आहे तो 60 रुपयाला आहे. हा 60 रुपयाला आहे, हा 40 रुपयाला आहे, हा 20 रुपयाला आहे. या एवढूशा वस्तूने भांड्यांची चमक एवढी छान वाटते. तुम्ही हे घ्यायला इथे झवेरी बाजारमध्ये येऊ शकता. बँक ऑफ इंडियाच्या समोरही दादा बसतात. सण येणार आहेत, लवकरात लवकर या. दादा आपण इथे किती ते किती वाजेपर्यंत असता?
1 ते 8 वाजेपर्यंत.
1 ते 8 वाजेपर्यंत. तुम्हाला भांडी आणि कॉईनच नाही चमकवता येणार तर सगळ्या प्रकारचे अँटिक वस्तू पण चमकवता येतील, तर लवकरात लवकर या.